सगळ्या मंजुऱ्या पूर्वीच्या ज्या काही गोष्टी लागणार होत्या, म्हणजे आता आता जे कोण संघर्ष समिती काढते, कोण काय करते, पण याच्या अगोदर तीस वर्ष तेच लोक सत्तेत होते, पदाधिकारी होते, संबंधित विभागाचे ते मंत्री होते, त्याचबरोबर अध्यक्षही होते, आमदार इथे पंधरा वर्ष होते. त्यांनी पंधरा वर्ष संघर्ष समिती त्यांची कुठे गेली होती, त्यावेळेस त्यांनी का प्रश्न उठवला नाही, हा सुद्धा आपण शेतकऱ्यांनी त्यांना विचारणं गरजेचं आहे. आपण जेव्हा मतं मागायला मी येणार आहे तुमच्याकडे पाच वर्षांनी, तेव्हा तुम्ही मला विचारलं पाहिजे साहेब तुम्ही हे काम माझं केलं नाही, तुम्हाला आता मताचा अधिकार अजिबात नाही. मी जर काम केलं नाही तर मी तुमच्याकडे मत मागायला परत येणार नाही. मी सव्वीस गावाचा पाण्याचा प्रश्न जर सोडवला नाही तर मी त्या सव्वीस ज्या गावाचा पाण्याचा प्रश्न सुटणार नाही तिथं मी मत मागायला येणार नाही, ही माझी पहिली जबाबदारी. तसं त्यांनी सुद्धा ते करावं. आता संघर्ष समिती आता संपले, सगळे दिवस संपलेत, वय झाले सगळ्यांचं. आता संघर्ष समितीने संघर्ष करून काही उपयोग होणार नाही, कारण ज्या जे निर्णय माझा मी ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करतो त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माझे नेते अजितदादा पवार साहेब आहेत, रणजितदादा ज्या पार्टीचं भारतीय जनता पार्टीचं काम करतात त्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब झाल्या. परत सव्वीस संघर्ष समिती दुसऱ्या दिवशी तयार झाली. याच्या अगोदर होती का संघर्ष समिती? माझे पत्रकार बंधूंना विनंती आहे की होती का नव्हती आपण सांगावं, मी क्लिअर बोलतोय. ह्याच्या अगोदर तुम्ही होताच ना तीस वर्ष, कशासाठी संघर्ष समिती लागली असती तुम्हाला? तुम्ही मनात आणलं असतं तर सव्वीस सव्वीस गावं सव्वीस वर्षापूर्वी क्लिअर झाली असती, सव्वीस वर्षापूर्वीच क्लिअर झाली असती. तीस वर्ष तुम्ही सत्तेत आहात, या या तालुक्याचं या विभागाचं आपण प्रतिनिधित्व केलं तर ते काम पूर्ण झालं असतं, पण आपण ते मनात आणलं नाही. ह्या तालुका हा तालुक्यातला शेतकरी पाण्यापासून वंचित ठेवला आणि आता तुम्ही संघर्ष समिती काढता आहात. तर त्या संघर्ष समितीला माझं काही म्हणणं नाही, संघर्ष तुम्ही जरूर करा. तुम्ही संघर्ष केला तर आम्ही काम निश्चित करू आणि काम पूर्ण करून दाखवू आणि सव्वीस गावाला न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढा शब्द तुम्हाला या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.